Kumbh Mela हा जगातील सर्वात मोठा धार्मिक आणि सांस्कृतिक मेळावा म्हणून प्रसिद्ध आहे, जो लाखो भाविकांना श्रद्धा आणि अध्यात्म साजरं करण्यासाठी आकर्षित करतो. Prayagraj, Haridwar, Ujjain किंवा Nashik या भारतातील चार पवित्र स्थानांपैकी एका ठिकाणी दर 12 वर्षांनी एकदा आयोजित होणारा आगामी Kumbh Mela 2025 हा विशेष आहे, कारण तो ग्रह आणि ताऱ्यांच्या दुर्मिळ संरेखनामुळे 144 वर्षांनंतर येतो. 44 दिवसांचा हा भव्य उत्सव 13 जानेवारी रोजी सुरू झाला आणि महाशिवरात्र म्हणजे 26 फेब्रुवारी रोजी संपणार आहे. कुंभमेळ्याच्या मध्यवर्ती विधी म्हणजे त्रिवेणी संगम येथे पवित्र स्नान करणं, जिथे गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती नद्यांचा संगम होतो. असं मानलं जातं की हे कृत्य पापांपैकी एक शुद्ध करते आणि आध्यात्मिक मुक्ती मिळवते. पण पहिल्यांदा Kumbh Mela कधी साजरा करण्यात आला, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मत्स्य पुराणात कुंभमेळ्याचं वर्णन आहे. समुद्र मंथनातून बाहेर आलेला अमृत कलश मिळवण्यासाठी देव आणि दानव यांच्यात 12 वर्ष संघर्ष सुरू होता. याच संघर्षात भारतातील 4 ठिकाणी या अमृत कलशातील काही थेंब पडले. या 4 ठिकाणी म्हणजेच Prayagraj, Haridwar, Nashik आणि Ujjain मधील नदीतीरी दर 12 वर्षात 3-3 वर्षांच्या अंतरानं कुंभमेळ्याचं आयोजन करण्यात येतं. ज्योतिषशास्त्रानुसार Kumbh च्या आयोजनात बृहस्पती म्हणजेच गुरु ग्रहाची स्थिती खूप महत्वाची असते. हा ग्रह मेष राशीत असून तेव्हा प्रयागमध्ये पूर्ण Kumbh आणि जेव्हा वृश्चिक राशीत असतो तेव्हा अर्ध Kumbh चं आयोजन करण्यात येतं. त्याच आधारावर यंदाचा Kumbh Mela हा पूर्ण Kumbh Mela आहे. Prayagraj च्या संगम तटावर Kumbh Mela सुरू झालेला आहे. या मेळ्याचं मुख्य आकर्षण असणारे सर्व आखाडे आपापल्या शिबिरांमध्ये डेरे देखील दाखल झालेत. साधू, संत आणि धर्माचार्यांच्या या आखाड्यांच्या केंद्रस्थानी नागा साधू असतात. सनातन धर्माच्या रक्षणासाठी या साधूंची परंपरा सुरू झाल्याचं मानलं जातं. अनेक वर्षांपूर्वी ह्या आखाड्यांची परंपरा सुरू झाली. त्यावेळी केवळ 10 आखाडे होते. मात्र हळूहळू संख्या वाढत गेली आणि आज घडीला 15 आखाडे अस्तित्वात आहेत. सनातन धर्मातील शैव, वैष्णव आणि उदासीन पंथातील आखाड्यांसाठी शिखांचाही आखाडा आहे. हा आखाडा 1855 सालापासून कुंभमेळ्यात भाग घेत आहे. स्त्रियांचा परी आखाडा आणि तृतीय पंथीयांचा किन्नर आखाडा सर्वात नवीन आहेत. बऱ्याच संघर्षांनंतर या आखाड्यात कुंभमेळ्यात स्थान मिळालं. परी आखाड्याला Prayagraj मध्ये 2013 साली भरलेल्या कुंभमेळ्यात मान्यता मिळाली होती. हा आखाडा लोकांना आकर्षित करेल हे पहिल्या दिवशी दिसून आलं. Prayagraj मधील कुंभमेळ्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथे होणारा कल्पवास. लाईफ मॅनेजमेंट आणि टाइम मॅनेजमेंट फंडे शिकवणाऱ्या या कल्पवासात सहभागी होण्यासाठी लाखो लोक देशभरातून येतात. आता तर परदेशी लोकांनाही या कल्पवासाची भुरळ पडली आहे. सरकार, अनेक बाबा यासोबतच इतरही संस्था आणि संघटनांनी कल्पवासाच्या वेगवेगळ्या सोयी केल्या आहेत. गवताच्या झोपडीपासून ते पंचतारांकित हॉटेलपर्यंत सर्वच सुखसोयी असलेल्या खोल्याही इथे उपलब्ध आहेत. कुंभमेळ्याला गर्दीचा पर्याय बनणाऱ्या धर्म आणि आस्था यांच्या बंधनात अडकलेल्या खऱ्या कल्पवासींकडे नेहमीच सोयीस्करपणे दुर्लक्ष होतं. अर्धकुंभ आणि कल्पवासची परंपरा केवळ Prayagraj आणि Haridwar या दोनच ठिकाणी आहे हे विशेष.
इतिहासकारांच्या मते कुंभमेळ्याचा पहिला उल्लेख हा मुघल काळात 1665 साली लिहिण्यात आलेल्या खुलासातूत तारीख मध्ये आढळतो. मात्र काही इतिहासकारांना हे मान्य नाही. त्यांच्या मते पुराण आणि वेदांमध्ये याचा उल्लेख असल्यानं Kumbh शेकडो वर्ष जुनी परंपरा आहे. पुराणाच्या जाणकारांच्या मते पुराणांमध्ये Kumbh शब्दांचा उल्लेख तर आहे, मात्र Kumbh Mela असा उल्लेख कुठेच नाही. मात्र 19व्या शतकात 12 वर्षांच्या अंतरानं भेटणाऱ्या धर्माचार्यांना वाटलं की त्यांना मधल्या काळातही एकदा एकत्र यायला हवं. त्यानंतर 6 वर्षांनंतर अर्धकुंभाची परंपरा सुरू झाल्याचंही काही इतिहासकारांचं म्हणणं आहे. या सर्व समज गैरसमजांना बाजूला सारत उत्तर प्रदेश सरकारनं अर्धकुंभाचं आणि पूर्ण कुंभाचं महाकुंभ असं नामांतर केलं आहे. Kumbh Mela हा असा धार्मिक उत्सव आहे की ज्याचे कोणतेही औपचारिक निमंत्रण दिलं जात नाही. असं असूनही भाविक या सोहळ्याला मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहतात. हे वैशिष्ट्य लक्षात घेता युनेस्कोने कुंभमेळ्याला जागतिक सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केलं आहे. कुंभमेळ्यात सहभागी होणारे साधू त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण आखाड्यांचे सदस्य असतात. काही साधू स्वतंत्रपणे सहभागी होताना दिसतात. शैव, वैष्णव, उदासीन, नागा, नाथपंथी, परी, किन्नर असे आखाडे आहेत. मुस्लिम शासकांच्या आक्रमणापासून हिंदू धर्मांचं तसंच हिंदू तीर्थक्षेत्र स्थळांचं रक्षण करण्यासाठी असे आखाडे निर्माण झाले असं मानलं जातं. सैनिकांच्या समूहाप्रमाणे या आखाड्यांचं नियम आचरण असतं. कुंभमेळ्यात या सर्व आखाड्यांच्या साधूंचं विशेष आदरानं स्वागत केलं जातं. त्यांना सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. Kumbh Mela आणि त्याचं धार्मिक आणि सांस्कृतिक महत्व हे जगभरात मान्यता पावलं आहे. त्यामुळे Kumbh Mela पाहायला केवळ भाविकच येतात असं नाही, तर जगभरातून देशी आणि विदेशातील पर्यटकही या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी येतात. Kumbh Mela हे आर्थिक उलाढालीचं महत्वाचं केंद्र मानलं जातं. आज ज्याला इच्छा असेल तो कुंभमेळ्याला कोणत्याही प्रवेश शुल्काशिवाय जाऊ शकतो. पण तुम्हाला माहिती आहे का की अकबराच्या काळात कुंभमेळ्यात जाण्यापूर्वी कर भरावा लागत होता. इतिहासकारांच्या मते जिजिया कर रद्द करणाऱ्या अकबराने पहिल्यांदा कुंभवर कर लावला होता. मुघल बादशहाने हा कर मागे घेतला, पण इंग्रज आल्यावर हा कर पुन्हा एकदा लागू करण्यात आला. अकबराच्या राजवटीपूर्वीही इतिहासात अनेक ठिकाणी कुंभचा उल्लेख आढळतो. SK Dubey यांच्या Kumbh सिटी प्रयाग या पुस्तकानुसार 1822 मध्ये ब्रिटिश सरकार कुंभला येणाऱ्या प्रत्येक प्रवाशांकडून 1.25 रुपया कर घेत होते. त्या काळात 1 रुपया मोठी गोष्ट होती. त्यामुळे अव्वाच्या सव्वा करामुळे Kumbh यात्रेत शांतता असायची. 1840 मध्ये British governor general Lord Auckland यांनी यात्रेकरूकडून घेतला जाणारा कर रद्द केला. मात्र व्यापाऱ्यांकडून घेतला जाणारा कर हा कायम होता. डॉक्टर धनंजय चोप्रा यांच्या म्हणण्यानुसार इंग्रजांनी 1882 मध्ये प्रयागमध्ये आयोजित केलेल्या कुंभावर 20,228 रुपये खर्च केले होते, तर करातून एकूण उत्पन्न 49,840 रुपये कमावले होते. यंदाचा Kumbh Mela खास आहे, त्यामुळे तुम्ही कुंभमेळ्याला भेट देणार आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.